राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
कोल्हापूर जिल्ह्यात काँग्रेससाठी निष्ठेचं प्रतीक मानले जाणारे करवीरमधील पाटील घराणं भाजपच्या दिशेने वळण्याचे चिन्ह दिसू लागले. काँग्रेसचे दिवंगत नेते आणि आमदार PN Patil यांच्या निधनानंतर राजकीय वारसदार ठरलेले त्यांचे पुत्र व जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. राहुल पाटील यांचा विधानसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर भाजपकडून त्यांना पक्षात घेण्यासाठी हालचाली सुरू झाल्या होत्या. भाजप प्रवेशाचा मुहूर्त 23 मे नंतरचा ठरल्याची जोरदार चर्चा कोल्हापुरात रंगली आहे. भोगावती सहकारी साखर कारखान्याच्या अडचणीवर तोडगा काढण्यासाठीही हा प्रवेश उपयुक्त ठरण्याची शक्यता वर्तवली जाते. या राजकीय घडामोडीमुळे विधान परिषदेच्या तयारीत असलेल्या माजी मंत्री सतेज पाटील यांना मोठा धक्का बसू शकतो. राहुल पाटील यांच्या भाजप प्रवेशानं करवीर परिसरातील सत्ता समीकरणांमध्ये मोठा बदल होण्याची शक्यता आहे. राहुल पाटील यांना रोखण्याचा काँग्रेसकडून प्रयत्न होण्याची शक्यता असली तरी सत्ताधारी भाजपचा पाठिंबा त्यांचा राजकीय मार्ग अधिक सुलभ करू शकतो. राहुल पाटील यांच्याकडे भोगावती सहकारी साखर कारखाना, भोगावती शिक्षण प्रसारक मंडळ, गोकुळ दूध संघ, जिल्हा बँक आणि सुतगिरणी सारख्या संस्थांवर प्रभाव असून करवीर मतदारसंघात त्यांचा ठसा कायम आहे. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पाटील गट महत्वाची भूमिका बजावू शकतो. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा मार्ग मोकळा झाला आहे. सर्वच पक्षांकडून तयारीला सुरुवात झाली आहे. भाजपकडून अन्य पक्षातील निष्ठावंत नेत्यांना पक्षात घेण्याचे प्रयत्न सुरू आहेत. या पार्श्वभूमीवर भाजपने कोल्हापुरात आपलं राजकीय अस्तित्व मजबूत करण्यासाठी राहुल पाटील यांच्यासारख्या प्रभावीशाली नेत्याची निवड केल्याचं स्पष्ट होत आहे. पुढील काही दिवसात कोल्हापुरातील राजकारणात मोठे फेरबदल होण्याची शक्यता नाकारता येत नाही.